तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
हा प्राध्यापक मधु दंडवते, नाथ पै, सुरेश प्रभू यांचा मतदारसंघ होता आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुठल्याही भाजप कार्यकर्त्यांनी आपल्या गावात जाऊन सांगावं, त्या गावात आम्ही येतो की या गावामध्ये आम्ही फक्त आमच्या विरोधात किंवा विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली. आज कशाच्या निवडणूक विरोधात लोकांचा नसताना सुद्धा लोकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि व्हिडिओ फिरतायत. त्यामुळे जी काही भूमिका आहे बदनाम करण्याचा प्रश्न, आम्ही लोकांचा निर्णय स्वीकारलेला आहे, पण लोकांवर दबाव होता तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांवर दबाव असणार नाही एवढं मला खात्री आहे.
आमदार नितेश राणेंनी असं म्हटलं होतं की उद्धव ठाकरे यांनी माफी मागितली नाही तर कोकणात पाऊल ठेवायला देणार नाही.
नाही, असं खरं तर असं अनेकदा त्यांनी सांगितलं आहे, परंतु उद्धव ठाकरे आता कालच त्यांनी सांगितलं की आता पुन्हा एकदा विधानसभेचं रणशिंग फुंकणार आहे. लोकसभेमध्ये नितेश राणे आणि त्यांनी सगळ्यांनी मोदींवर मतं मागितली होती आणि आम्ही उद्धव ठाकरेंवर मतं मागितली होती. आणि आता महाराष्ट्राची विधानसभा आहे, विधानसभेच्या मध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आता उद्धव ठाकरे दौरा करतायत तसाच दौरा आता पुन्हा येईल. त्यावेळी त्यांची हिंमत असेल तर तो दौरा अडवून दाखवा. खरं तर आज उद्धव ठाकरेंचा पक्ष, त्यांची निशाणी हे सगळं काढून त्यांच्यावर अनेक तक्रारी, त्यांच्या कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्यांवर दबाव, 50 खोके देऊन सुद्धा आज उद्धव ठाकरेंनी एक हाती लढत देऊन आज महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये 31 जागा आल्यात आणि त्याचं खरं श्रेय सगळ्यांनीच उद्धव ठाकरेंना दिलेलं आहे. शरद पवारांपासून काँग्रेसचे राहुल गांधी यांच्यापर्यंत त्याचं श्रेय उद्धवजींना दिले आहे. त्यामुळे कोणाच्या प्रशस्तीपत्रकाची गरज नाही, तर लोकं बघतायत आणि त्याविरोधात तुम्हाला राज ठाकरेंना कसं सवय आणावं लागलं, अमित शहानं कसं आणावं लागलं, एकनाथ शिंदेनं कसं आणावं लागलं आणि हे एवढं करून सुद्धा तुम्हाला कसं काय व्हिडिओ फिरतायत आधी मतदानाच्या आधी 2 दिवस, हे सगळं माहिती आहे. त्यामुळे आपण आपला विजय कशाला मिळाला तो त्यांच्या मनाला माहिती आहे. त्याचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.